This is Channels Television's breaking news.
Russia देशातील Yaroslavl the Voice Novgorod State युनिव्हर्सिटीजमध्ये वैद्यकीय शाखेत शिकत असलेले जळगाव जिल्ह्यातील तीन विद्यार्थी वोल्खोव नदीच्या किनारी शहराच्या समुद्र किनाऱ्याजवळ फेरफटका मारत होते. त्यावेळी लाट येऊन त्यांचा त्यात बुडून मृत्यू झाला असून जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी रशिया येथील दूतावासातील कुमार गौरव I F S यांच्याशी संपर्क करून सर्व माहिती जाणून घेतली. तसेच निवासी जिल्हाधिकारी सोपान कासार यांनी पालकांना तिथल्या प्रशासनाशी संपर्क करून दिला आहे. प्राथमिक माहितीनुसार हर्षल अनंतराव देसले, भडगाव, जिशान अशफाक पिंजारी, जिया फिरोज पिंजारी, अमळनेर येथील विद्यार्थी रशियाच्या Yaroslavl the Voice Novgorod State युनिव्हर्सिटीजमध्ये वैद्यकीय शिक्षण घेत होते. हे तिघे आणि त्यांचे सह अध्यायी विद्यार्थी त्यांच्या अभ्यासाच्या मोकळ्या वेळेत संध्याकाळी वोल्खोव नदीच्या किनारी शहराच्या समुद्र किनाऱ्याजवळ फेरफटका मारत होते. त्यावेळी ही शोकांतिका, अपघाती आणि अनपेक्षित घटना घडल्याचे कळते आहे. सध्या रशियन फेडरेशनमधील सर्व संबंधित एजन्सी पुढील कारवाई करत आहे. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी तातडीने विदेश मंत्रालयाशी संपर्क करून रशियातील भारतीय दूतावासातील अधिकाऱ्यांचे संपर्क क्रमांक मिळवून त्यांच्याशी संपर्क केला आहे. भारतीय दूतावासाने संबंधित विद्यापीठाशी संपर्क करून माहिती जाणून घेतल्याचे सांगितले असून पुढील कारवाई सुरू आहे. पालकांना पूर्ण ते सहकार्य करण्याची विनंती जिल्हा प्रशासनाने भारतीय दूतावासाच्या अधिकाऱ्यांना केली आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.
रूस देशाचे सेंट पीटर्सबर्गच्या जवळ स्थित असलेले नोवगोड शासकीय विद्यापीठ रशियामध्ये आज आपले जिल्ह्याचे चार विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षणासाठी गेले होते. त्यामध्ये त्या ठिकाणी वोल्खोव नदीजवळ त्या ज्यावेळ ते त्या ठिकाणी होते संध्याकाळच्या वेळ त्या ठिकाणी त्याच्या नदीमध्ये त्याची एक ड्राउनिंगची घटना, एक डुबण्याची घटना समोर आली. रूस रशियाचे जे त्या स्थानिक प्रशासन आहे आणि पोलीस विभाग आहे त्यांनी त्याच्या बॉडी शोधायला प्रयत्न केला. त्याच्यामध्ये एक मुली ला त्यांनी रेस्क्यू केलं, त्यांचं नाव आहे निशा सोनवणे आणि त्याच्याशिवाय एक बॉडी त्याला इमिडिएटली मिळालेली आहे. हर्षल नावाचे एक विद्यार्थी आहे, त्यांची बॉडी प्राप्त आहे. तीन बॉडीची शोध अजून त्या ठिकाणचे पोलीस व इतर आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या माध्यमातून चालू आहे. भारतीय दूतावास आणि सेंट पीटर्सबर्गमध्ये असलेले आपले काउन्सिलर जनरल त्यांच्याशी संपर्क जिल्हा प्रशासनाने केलेली आहे आणि त्या संबंधित जो अधिकारी आहेत ते त्या विद्यापीठ आणि स्थानिक पोलीस प्रशासनाशी ते संपर्कात आहे. त्या सर्वांना शोधण्यासाठी परिपूर्ण प्रयत्न त्या ठिकाणचे प्रशासनाच्या माध्यमातून चालू आहे.
अ, याच्या या या घटनामध्ये अत्यंत दुःख दुःखदायक घटना आहे, ज्याच्यामध्ये एकोणीस ते एकवीस वर्षाचे वयोगटाचे असलेले अ, म्हणजे चार विद्यार्थ्यांची अपघातात्मक मृत्यू झालेली आहे. दूतावासांनी जो त्यांच्या स्टँडर्ड प्रोटोकॉल आहे फॉर्म शंभरप्रमाणे त्या बॉडी मिळल्यानंतर अ, ते ते इकडे भारत देशाला पाठवण्यासाठी ते नियोजन करत आहे आणि ज्या विद्यार्थ्यांचे जीव वाचवण्यासाठी त्याला यश प्राप्त झालेलं आहे त्याला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी अ, अ, औषध उपचार त्यांच्या चालू आहे. त्यांना psychological help because post traumatic stress पण त्याला आहे, तर त्या सगळ्या गोष्टी सायकोलॉजिकल सपोर्ट पण त्याला देण्यासाठी प्रयत्न करत आहे. आणि अ, सेंट पीटर्सबर्गचा जो आपलं भारतीय दूतावास आहे त्या ठिकाणचे एक अ, भारतीय विदेश सेवाचे एक अधिकारी त्यांची संपर्क आपण अ, जो आई वडिलांनी आपल्याशी संपर्क साधला त्यां- त्यांना आपण त्यांची संपर्क करून दिलेला आहे आणि ते त्यांना कंटिन्युअस अपडेट्स आणि जो काही सहकार्य लागत आहे अ, भारतीय विदेश मंत्रालयाच्या माध्यमातून ते करून देत आहे.
जळगाव जिल्ह्यातले नेमकं कोणकोणत्या ठिकाणचे विद्यार्थी होते?
आतापर्यंत प्राप्त माहितीनुसार आपले दोन अ, दोन या तीन तालुक्याचे विद्यार्थी याच्यामध्ये होते. त्याच्यामध्ये अमळनेर तालुका, भडगाव तालुका आणि अ, या यावल तालुक्याचे कदाचित असेल.
माझा पुतण्या होता हर्षल, हा रशियात एम बी बी एसच्या शिक्षणासाठी गेलेला होता. चार तारखेला त्याचा रात्री अकरा वाजता शेवटचा कॉल आला मला. त्यानंतर त्याचा आणि आमचा संपर्क झाला नाही व दुसऱ्या दिवशी आम्हाला सकाळी माहिती आली की हर्षल हा मिसिंग झाला आहे बुवा असं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी एक वाजता त्याचा आम्हाला रिपोर्ट आला की हर्षल हा सापडलेला आहे बुवा, वेगळ्या अवस्थेत सापडलेला आहे बुवा असं. परंतु तिकडनं अजून त्याचं प्रेत सापडलेल्यानंतर आम्हाला काही तिकडून अजून असा दुजोरा मिळत नाही की केव्हा येईल बुवा असं. आज चार चौथा दिवस चालू आहे त्याच्या बॉडीला तिथं. तरी आम्ही सगळ्या वरिष्ठांना तिकडे हो का गव्हर्नमेंटला एकच विनंती आहे आमची की त्याला लवकरात लवकर इकडे पाठवण्याची कृपा करा.